निपुण भारत अभियान अंतर्गत कृती कार्यक्रमातील सतराव्या दिवसात आपले स्वागत. आज आपण पहिला उकार असलेले तीन, चार, पाच अक्षरी शब्द पाहणार आहोत. बाहुली, सुमन, सुबक, घुबड, पुतळा, गुलाबी, कुकर, तुळस, पुरण, दुपार, कुणाल, दुबई, रुमाल, सुबक, मुलगा, युवक. पहिला उकार असलेले चार अक्षरी शब्द. बुलबुल, गुरुवार, खुळखुळा, बुधवार, बुलढाणा, गुजरात, फुरसत, फुलवारी, सुरुवात, कुरकुरा, चुळबुळ, गुणाकार. पहिला उकार असलेले पाच अक्षरी शब्द. दुकानदार, कठपुतली, मुसलमान, कुरकुरीत, सुळसुळाट. वाचा आणि लिहा. सुधीर चुटकी वाजव. सुमन बाजारात जा. सुधाकर फुलदाणी आण. आज दुपारी खिचडी करा. आपण मुगाची डाळ शिजवणार. जोड्या जुळवा. बुलढाणा, बुधवार, कुरकुरा, गुजरात, गुरुवार या गटाशी दुसऱ्या गटातील शब्दांच्या जोड्या जुळवा. धन्यवाद.